धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडीजवळ टँकरचा अपघात. अपघात टँकर पुलाच्या कोठड्याला धडकून अडकला. मोठा अनर्थ टळला, चालक किरकोळ जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 पुन्हा एकदा अपघातामुळे चर्चेत आलाय. मात्र आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास झालेल्या एका घटनेत देवतारी त्याला कोणमारी याचा अनुभव आला. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने अतिवेगात येत असलेल्या टँकर क्रमांक GJ 12 BW 6392 वरील चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्यामुळे टँकर बेभान होऊन सरपणी नदीच्या पुलावरील कठड्याला जोरदार धडकला आणि तिथेच अडकला. विशेष म्हणजे अपघातस्थळ विसरवाडीजवळील सरपणी नदीच्या पुलाजवळ होते. टँकर पुलाच्या कठड्याला धडकून अडकल्यामुळे तो पुलावरून नदीपात्रात कोसळण्यापासून वाचला, अन्यथा हा भयंकर अपघात महाअपघात ठरला असता. या अपघातात टँकर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून सुदैवाने थोडक्यात तो बचावलाय. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य करून वाहतूक सुरळीत केली. महामार्गावर प्रश्नचिन्ह. धुळे सुरत महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे या रस्त्याच्या गुणवत्तेवर आणि वाहन चालकांच्या बेदरकारपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. सम्राट V7 न्यूजवरून नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.